नमस्कार. Rashtrapratham संकल्प देशहिताचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा दिनेश जोशी आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार आज संध्याकाळी थंडावणार असून सगळ्यांना माहिती आहे, आज आणि उद्याचा दिवस एकच घडामोड सगळीकडे पाहायला मिळणार आणि ती म्हणजे पैसे वाटप. हिंदवी स्वराज्य निर्माण करताना रयतेचं राज्य कायमस्वरूपी या स्वराज्यात असावं अशी छत्रपती श्री शिवाजी महाराजांची अपेक्षा होती. या देशाला स्वातंत्र्य मिळावं यासाठी कितीतरी क्रांतिकारकांनी आपलं अत्युच्च बलिदान दिलं. लोकशाही मार्गानं देश चालत राहावा यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाचं गोरगरीब जनतेवर कधीही अन्याय होणार नाही अशा संविधानाची स्थापना केली. पण आज खरंच त्यांच्या नीतिमूल्यांचा आपण थोडा तरी विचार करतो का? हा प्रश्न सर्वसामान्य मतदारांना पडणं खरं तर अपेक्षित आहे. सगळ्या जातीच्या लोकांनी आपल्या सोयीप्रमाणे थोर पुरुष वाटून घेतलेत. ब्राह्मणांनी लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, मराठा समाजाने छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, शाहू महाराज, माळी समाजाने महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, महार मांग या समाजाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहुजी वस्ताद साळवे, अण्णाभाऊ साठे, तर वंजारी समाजाने भगवान बाबा, परीट समाजाने गाडगे बाबा, असे प्रत्येकाने आपापल्या सोयीनुसार थोर पुरुष आणि संत यांची विभागणी करून घेतली आहे. पण या संतांचं, थोर पुरुषांचे थोडे तरी विचार आपण आपल्यामध्ये रुजवले आहेत का? त्यांच्या विचारानुसार आपण आपली पिढी घडवण्याचा प्रयत्न करतोय का? ज्या पद्धतीनं प्रत्येक निवडणुकीत पैशांचा धुमाकूळ आपल्याला पाहायला मिळतो, त्यावरून सर्वसामान्य घरातील एखादी व्यक्ती कधीतरी या संवैधानिक पदावर पोहोचू शकेल का, असा प्रश्न प्रत्येक मतदारानं आपल्या मनाला विचारायला हवाय. मतदाराला मतदार राजा असं संबोधलं जातं, पण त्या मतदार राजाने आपण राजाप्रमाणे वागायचं की पैशांच्या पुढे नांग्या टाकून धनदांडग्या लोकांचं 5 वर्ष गुलाम व्हायचं, हे ठरवण्याची वेळ आता आली आहे. 15 तारखेला सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात होणार आहे. प्रत्येक मतदारानं आपला अधिकार आपण ज्या थोर पुरुषाला आपलं दैवत मानत असू त्यांना स्मरून नक्की बजावायचा आहे, असं आवाहन आज आम्ही आमच्या Rashtrapratham संकल्प देशहिताचा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांनाच करतो. जनतेचा आवाज भविष्यात देखील असाच बुलंद करण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच आमच्या इन्स्टा आणि फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद.